नावं, माणसं हे सगळं आता मी त्या ठिकाणी सांगतो.
अण्णा, काल रात्रीपासून त्यांना अटक झाली walmik karad ला अशी चर्चा होती.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी
त्याच्यानंतर पुन्हा CID जाहीर केलं की त्यांना अटक किंवा ताब्यात घेण्यात, काय
हा, बोल ना.
हे अशा प्रकारचा संभ्रम हे बघा, मीडियामध्ये असं काही आलं, मी तर मला ज्यावेळेस कळालं, रात्री पण फोन आला तर मी त्याच्यावरती काही बोललो नाही.
वाटतं त्याच्यावर संभ्रम आहे?
आज सकाळपासून सुद्धा काही माध्यमं माझ्याकडे आलती, तर मी त्यांना विनम्रपणे विनंती केली की बाबा मी बोलेल तर सगळ्यांच्या समोर बोलेल, एका माध्यमाला बोललं तर बाकीची माध्यमं पण नाराज होतात आणि जोपर्यंत कन्फर्म माहिती CID कडनं येत नाही तोपर्यंत आका आतमध्ये गेले आहेत का नाही मी हे सांगणार नाही.
चंद्रशेखर बावनकुळे आहेत, त्यांनी एक
पण आतापर्यंत काहीतरी
जे तपास सुरू
वक्तव्य
माहिती आहे तुमच्याजवळ
आहे,
असं केलेलं आहे की
आली आहे का?
जे तपास सुरू आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
तपासामध्ये बाधा येईल असं वक्तव्य कुणीही करू नये.
पण समाधानी आहात का?
अजिबात माझे ते नेते आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, राज्याचे महसूल मंत्री आहेत, माझे ते नेते आहेत. ते जे म्हणाले त्याप्रमाणे कुठल्याही बाबतीत अडथळा आम्ही आणणार नाही.
अण्णा, एकंदरीत जर तपास चालला आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर दररोज येत आहेत, अपडेट होत आहेत, तुम्ही समाधानी आहात का तपासावर? काय
100% समाधानी आहे. फार यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः स्पीडअप म्हणजे 150, 200, 250चं स्पीड जे म्हणता आपण तेवढ्या स्पीडने लावलेली आहे.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये
आणि मी अगोदरच म्हणलंय की बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी, दुआ फार दिवस चालत नसती, दुआ अर्ध्या तास सुटणार आहे.
प्रेसमध्ये लावतो नंतर.
आणि मला असं वाटतं आका आणि त्यांचे आका यांच्यामध्ये द्वंद्व चालल्यावाने दिसतंय, हजर व्हावा का नाही, व्हावा का नाही, व्हावा का नाही, असं काहीतरी चाललंय.
अण्णा,
अण्णा, आपण खरं तर म्हणताय,
मला
दोन महिला
अण्णा, आपण म्हणताय की या
माहिती आहे ते
आहेत त्याच्यावर.
अच्छा, तुम्हाला
प्रकरणापासून लक्ष विचलित होणे असं कोणीही बोलू नये किंवा विषय डायव्हर्ट करण्याचे
आता काहीतरी म्हणत
मी डायव्हर्ट
प्रयत्न करू नये.
होता तुम्ही.
करतच नाहीये.
तुम्ही करत नाहीत, मग आता आपल्या पक्षातले सगळेच नेते जे आहेत ते तुमच्याच वरती बोलतायत, ते तुम्हाला चकरा देतायत.
मी माझ्यावरती कोणीही नेते बोललेले नाहीत. तुम्ही जे आहेत ते focus, my focus, Santosh Deshmukh, Beed जिल्ह्यातला अतिभयान चाललेला भ्रष्टाचार, वाळूवाले बंद झाले, आता राखेवाले सुद्धा बंद झाले. दाऊदपूर नावाचं गाव आहे, दाऊदपूर, तिथं दीपक मुंडे, अजय मुंडे, अजय मुंडे हे चुलत भाऊ आहेत स्वतः.
हो तौर थोडं मागे हो ना तुम्ही आत.
कोणाचे चुलत भाऊ आहेत तेवढं तुम्ही तपासून घ्या.
सायस मुंडे, गणेश मुंडे, समाधान बिडगर, मुन्ना जयस्वाल, दत्ता कराड हे सगळे मंडळी हे दाऊदपूर आणि त्या परिसरामध्ये हजारो टिप्पर दररोज इथून उपसा त्या ठिकाणी करतात बरं का, मोठ्या प्रमाणामध्ये.
मेरे को बाद में दो. अंजलि रवाना से बहुत कर रहा, क्या बात है.
आणि एक नाही दोन नाही बरं का, एक नाही दोन नाही, तर तिथं हजारो टिप्पर हे रात्रीच्या अशा पद्धतीनं दिसत असेल तर मी तुम्हाला देतोय 150-150 गुंड घेऊन कोण लोक आहेत यांचे लोकेशन तपासा बरं का. हे देणार आहे SP साहेबांना. गुंड येणार 150-150, 4 अधिकारी असते ड्युटीवरती. आणि इथले परळीचे पोलीसवाले आजपर्यंत गुन्हा सुद्धा दाखल करून घेत नव्हते. जेव्हापासून या प्रकरणाच्या विरोधात मी बोलायला लागलो तर पहिला गुन्हा दाखल झालाय. अहो, परळी शहरातल्या शेजारचे जे गाव आहे वडगाव ढोक काय जे गाव आहे, वडगाव नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये म्हणजे आपण हरळ सुद्धा उगत नाही यांच्या प्रतापामुळं. आणि तुम्ही माझ्याकडे एवढे बूम जे समोर ठेवलेत ना, एकदा दोन गावांना भेट देऊन या. एक ते वडगाव, ते दाऊदपूर आणि ते थर्मल आणि परळी शहरामध्ये श्वसनाचे आणि त्वचेचे आजार किती लोकांना झालेत. लहान लहान वयातल्या पोरांना सुद्धा दमा लागायला लागलाय. कशामुळं? कारण हे उघडी नागडे ती राख घेऊन जातात, कितीतरी धुराळा उडतो, तरी त्याचा कधी विचार केला नाही. आणि माझी विनंती आहे, राज्याचं पर्यावरण खातं आता आमच्याच जिल्ह्याकडे आलंय असं मला माहिती आहे. हा, तर आमच्याच जिल्ह्याकडे म्हणतोय ना, तर पर्यावरण खात्याने थोडीशी वक्र नसली तरी सरळ तरी दृष्टी तिकडं फिरवावी. 600 पैकी 300 ईट भट्ट्या जर एकट्या शिरसाळ्यात बोगस असतील आणि सरकारच्या जमिनीवर असतील तर त्याला पाबंद केलं पाहिजे, अशा प्रकारचं सुद्धा पत्र कलेक्टरांना दिलंय. आणि मोजणी करावी. आणि जे आणतात ना, डॉक्टर मुंडेंचं नाव घेतलं तर मुंडेंचा भाऊ उभा केला, ते ज्यांचं नाव ज्या मुंडेंचं घेतलं ते मुंडे पुढं आणत नाहीत. दुबेंना दबावानं आणतायत ते. दुबे फॅमिली मला बी माहिती आहे बरं का. अहो, सोमनाथ आप्पा हलगे त्यांचे वडील बरं का, त्यांचे वडील आणि ह्यांनी गोपीनाथरावजींना मदत केली. त्या दुबे हे जे विकासराव दुबे हे मुंडे साहेबांचे फार जवळचे माणसे, यांच्यावरती काय पाळी आली तर त्यांचा नातू उचलून नेल्याच्या नंतर आरोपी दाखवला जातो एक आणि फिरवती दिली जाते दुसऱ्याला. 15 लाख का 25 लाखात मिटवलंय. सुधीर भाऊ मुनगंटीवारांना विचारा, त्यांचे नातेवाईक आहेत.
अण्णा,
आणि इथं योगेश म्हणून एक पोरगा आहे त्यांचा नातेवाईक, त्याला विचारा बीड मधला, त्याचा फोन नंबर देतो.
अण्णा, सीआयडीने 2 महिन्यामुळे मागच्या निवडणुकीचा अशा प्रकारचे प्रकार करतो.
मात्र अनेक वर्ष
काल एक महिला कोर्टमध्ये येऊन बसून
हा त्यांचा तपास ऐका, तपासाचा भाग आहे.
काय संबंध?
CIDने कोणाला तपासाला बोलवावं कोणाला नाही बोलवायला, मी काय म्हणजे वरचा हे आहे काय कोणी ब्रह्मदेव वगैरे, तसं नाही. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने CID तपास करेल. बीड जिल्ह्याचे पोलीस आणि IG लेवलचे अधिकारी असल्यामुळं या तपासामध्ये मला वाटतं maharashtra तल्या कोणत्याही पोलिसांची गरज पडली तरी आदेशित करून ते त्यांना बरोबर घेऊ शकतात आणि त्यांना एनी टाइम पाहिजे तिथं अटक करू शकतात.
दोन जे मोबाईल सापडले त्याबाबत एक वेगळा संशय व्यक्त केला जातोय. त्यावेळेस त्या स्थानिक पोलिसांनी जे जमा केलेले होते, जप्त केले होते, त्यातला डेटा सुद्धा गायब होऊ शकतो किंवा डिलीट केला जाऊ शकतो असाही.
नाही होऊ शकत. डिलीट केला, गायब केला तरी संबंधित कंपनीला मागचा सगळा डेटा ओपन करता येतो. ते जरी कोणी आका आणि त्यांचे सहकारी जर हे उद्योग करायला गेले तरी त्याचा काही फायदा नाही. जो डाटा आहे तो डम डाटा त्या ठिकाणी मिळतो म्हणजे मिळतो, सगळीकडे मिळतो.
16 कॉल गेलेले आहेत बड्या नेत्याला, 16 कॉल गेलेले आहेत बड्या नेत्याला
अण्णा, आतापर्यंत जो तपास झालाय आता.
पुढे थोडं.
अपहरण त्या हत्याच्या 4 तासामध्ये.
नाही, मला हे बड्या नेत्याचं मी सांगतो ना, बडा नेता कोण हे मला माहीत नाही, परंतु यातले आका 101% कदाचित Live जे दाखवलं गेलंय, मी पहिल्यापासून म्हणतोय, अंजली ताई आत्ता म्हणायला लागल्या, मी अगोदरपासून म्हणतोय की संतोष देशमुखांना झालेली जी मारहाण आहे क्रूरतेची, त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि दुसरा कोणाला तरी दाखवला, ज्याला दाखवला असेल तो 302चा आरोपी झालाच आणि तुमच्यावरती खंडणीचाच आरोप आहे ना फक्त, मग तुम्ही अटक व्हायला का घाबरताय? याचा अर्थ 100% सरळ आहे की तुम्ही संतोष देशमुखच्या खुनामध्ये सरळ सरळ आरोपी आहात. फक्त देवाच्या कृपेला किंवा मी प्रार्थना करतो आकाचे आका त्यात सापडू नये, त्यांनी जरा आणि मला वाटतं ते नाही सापडणार. मी आज तरी त्यांच्यावर आरोप करणार नाही, पण आकावर मात्र निश्चितपणे करणार आहे. कारण आकांना फोन घेऊन कुणाला कोणत्या भाषेत बोलायचं, त्यांची स्टाईल वगैरे सगळं माहिती आहे मला. आणि हे मला वाटतं फेसबुक व्हॉट्सअपमुळे त्यांची स्टाईल जरा जास्तच बदलत गेली.
नाही, पण ते आता बोलताना तुम्ही म्हणाले की आकाचे आकाचे ते नाही सापडणार असं म्हणाले, तर ते काही कळालंच नाही आम्हाला.
एक मिनिट ऐका, मी कोणावरती आतापर्यंत फक्त आका म्हणत होतो, पण ज्या अर्थी त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे हा त्या कंपनीनं दाखल केलेला आहे.
कंपनीनं कशाचा गुन्हा त्यांच्यावरती 2 कोटी खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे त्या कंपनी. असाच प्रकार O2 कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी सेम असाच प्रकार झालेला आहे यापूर्वी. त्याची तारीख, वेळ, वार सगळं सांगतो मी, आताच नाही सांगा, आका पकडल्यावर किंवा आकाच्या आधी बी सांगतो. मला जरा त्या अधिकाऱ्यांना विश्वास द्यावा लागेल, तुम्ही या टीव्ही पुढे बोला, घाबरतात लोक, हे उद्याच्याला आम्हाला मारून टाकतात का काय. काही अधिकारी अजूनही बी, काही पोलीस कर्मचारी मी म्हणतो ना यांना मदत करतायत, अजूनही लोकांना वाटतं हे पालकमंत्री होते का काय, कशाला दुश्मन काय घ्यायचा आहे. पण मी नाही घाबरत, ते पालकमंत्री कोणी हो अथवा नाही हो, मी तर आजही म्हणतो हे जे सगळं जंगल राज झालेलं आहे हे साफ होण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री हेच आमच्या बीडचे पालकमंत्री पाहिजे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री devendra fadnavis साहेब स्पेशल केस म्हणून झाले पाहिजे.
तशी विनंती केली का तशी?
मग मागच्या 5-6 वर्षापासून हे सगळं सुरू असताना या अगोदर का तक्रारी केल्या नाहीत? कारण 5 वर्षात पहिलं सरकार आहे.
ते ऐका ऐका, ते एका सर्कल पुरतं मर्यादित होत. हे ज्यावेळेस कार्यक्षेत्र वाढवायला लागले, कारण चायना सुद्धा कधी कधी आमच्या हद्दीत येतो ना, हा, तसं हे आकांचं क्षेत्र हळूहळू हळूहळू चंद्र कलेकलेने वाढतो. आमच्या आकांचं चित्र म्हणजे क्षेत्रफळ हे किलो किलोने वाढायला लागलं, किलोमीटरनी पुढं 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर एवढ्या स्पीडली ते वाढायला लागलं. त्याच्यामुळं ते लोकांच्या डोळ्यावर आलं. आणि यापूर्वी ते आष्टी मतदारसंघात येत असताना त्यांना एकदा मी समज दिली होती की तुमचं हे जे चाललंय ना हे अतिशय गैर आहे, चुकीचं आहे. हे धंदे तुमचे करायचे असतील तर तुमच्या तुमच्या मतदारसंघापुरते करा, तुम्ही बाहेर निघू नका. हे आकांना मी सांगितलं होतं, आकांच्या आकांनाही सांगितलं, परंतु त्यांनी आमचं ऐकलं नाही. मग आता हे काय आहे, लहान लहान लेकरांना उचकून द्यायचं, पिटून द्यायचं. हे जे पोरं ज्यांनी मारले त्या लेकरांचे वय किती येतो, 21, 22, 23. आणि ऐसा करेंगे वैसा करेंगे, तू जा रे, तुला असं एक दिवसात सोडून आणतो. अशा गप्पा जर हाणायला लागले तुम्ही तर बारकाले पोरं काय करते? अरे तुम्ही नीट सांगा ना लेकरांना. आणि हे जे आहे हे तुम्ही जे मागताय इतकालं इतकालं कोण देत असते? आणि कंपन्या काय साध्या सोप्या नसतात. या कंपन्या ज्या परदेशी पैसा आणतात, निधी आणतात, त्या डायरेक्ट देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा भेटतात, कधी कधी देशाच्या गृहमंत्र्याला भेटतात. आणि तुम्ही बघितलेलं आहे ना मागं काय काय झालेलं आहे, अनेकांचे राजकीय जीवन सुद्धा स्टॉप झाले होते.
ये अमित शाह के बेटे थे दोस्त
आता तुम्ही असं म्हणा, एक आता तुम्ही म्हणाले की devendra fadnavis हेच इथले पालकमंत्री झाले पाहिजे. तुम्ही अशी डिमांड इथं माध्यमांसमोर करताय की काही साहेबांना बोलले तुम्ही, काही निवेदन देताय, पत्र देताय?
100%. नाही नाही, मी माध्यमासमोर करतोय. माझं आर्जव जे आहे, आर्जव आर्त किंकाळी माझी अन्यायाची आगळीक या जिल्ह्यामध्ये झालेली आहे.
हा हा.
या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था नीटनाटके राहिलेले नाही. कोणी कोणीकडे मी माझ्याच मतदारसंघाची माहिती घेतली तर ते केमिकल ताडी का काय माझ्या मतदारसंघात विकत होते मागचे 5 वर्ष 10 वर्ष केमिकल ताडी. आता ताडीचं एक शिंदाडाचं एक तरी झाड राहिलंय का? तरी बी ताडी विकते. अरे पिणारे पार काळ्या तोंडावाले व्हायला लागले, लुळे पांगळे व्हायला लागले, मागून असे फास घेऊन मरायला लागले. ते मी केलं माझ्या मतदारसंघापुरतं बंद. आता जिल्ह्यापुरतं बंद करायला काय मी जिल्ह्याचा हे कोणी नाहीये, बाकी कडच्यांनी बंद करावा. माझ्या इथल्या हातभाट्या बंद केल्या, 2 नंबरचे धंदे बंद केले, डीजे बंद केले बरं का. आणि जे हंडू भंडूवाले ॲटम आहेत त्यांचे वाढदिवस सुद्धा म्हणत खलास बंद. 307 फीट ज्यांच्यावर केसेस आहेत त्यांनी वाढदिवस साजरे करायचे नाही. यांनी मोठ्या जोशात वाढदिवस साजरे करायचे आणि बारकाल्या पोरांनी ह्यांचे आदर्श घ्यायचे का 307 वाल्यांचे? बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहिलेलाच नाहीये. म्हणून एक स्पेशल केस म्हणून मी आर्जव म्हणतोय, आर्जव आर्त किंकाळी किंवा भीक मागतो म्हणा, झोळी पसरून त्यांच्या पुढे भीक मागतो की आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्हीच व्हा, नका देऊ दुसरीकडं. विशेष बाब म्हणून ते एकदा विशेष बाब म्हणून गडचिरोली साहेबांनी घेतलेली होती. मला टेक्निकली सुद्धा माहिती आहे, मी 5व्या टर्मचा आमदार आहे. हा चला बोला आणखी काय?
दीपक केसरकर आणि बबन तायवाडे बोलले की dhananjay munde ओबीसी नेते असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जातं.
कोण
बबनराव तायवाडे आणि दीपक केसरकर दोघं मिळून असं बोलले.
मला नाही उत्तर द्यायचं. चला याच्यात सुद्धा ओबीसी काय आणला माणूस गेलं कोणतं? अरे बाबा ओबीसीच जरी गेलं असतं तरी आम्ही असंच बोललो असतो. इतक्याच पोटतिडकीने आम्ही हा प्रश्न मांडला. कोणाला पटतंय? कोणत्या ओबीसीला पटतंय का? काय दीपक केसरकर तायवाडे साहेब, कुठलं तायवाडे? इथं लय मोठा झेंडा लावलेला. हॅलो. हा.